कडक उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारा हा डोसा आहे, ज्यांना तुम्ही हा नाश्त्यामध्ये नक्कीच करू शकता. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये कुठेही स्किप करू नका. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात कर. अर्धी वाटी साल असलेली मुगाची डाळ, अर्धी वाटी साल असलेली उडदाची डाळ, अर्धी वाटी ज्वारी, याला कोणी दादर पण म्हणतात. दोन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं. सात ते आठ तासासाठी हे भिजत ठेवायचं. आठ तासानंतर हे व्यवस्थित भिजलंय. हे पाणी मी काढून घेते. आता याची बारीक पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. हे एकत्र करून घ्यायचं. हे पीठ आपण सहा ते सात तास असंच झाकून ठेवायचं. यामध्ये आपण ज्वारी घेतलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ज्वारी लगेच आंबूस होते आणि हे पीठ पण त्यामुळे लवकर आंबूस होतं. चटणी करण्यासाठी थोड्याशा डाळ्या घेतल्या, किंचितसा आल्याचा तुकडा, कढीपत्त्याची पानं, पुदिन्याची पानं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. कोथिंबीर संपली आहे त्याच्यामुळे मी घेतली नाही. आता हे याच्यात टाकून मिक्सरला आपण हे बारीक करून घ्यायचं. दोन चमचे दही टाकते. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. थोडीशी साखर, थोडंसं मीठ टाकते.
आता हे मिक्सरला फिरवून घेते. चटणी तयार झाली. इथे मी डाळ्या वापरल्या किंवा ओलं नारळ ते वापरलं तरी पण चालेल. तेल गरम झालं, गॅस बंद करते आणि नंतर मी जिरं आणि मोहरी टाकते आणि हे मग आपण चटणीवर टाकायचं. तडका पूर्णपणे गार होऊ देते, नंतर मी चटणीमध्ये टाकते. गरम तडका मी यामध्ये टाकत नाही. पीठ छान तयार झालं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, एकत्र करून घ्यायचं. पीठ जास्त पातळ किंवा घट्ट नको असं पाहिजे. हे बघा, तवा जास्त गरम करायचा नाही. मिठाचं पाणी शिंपडायचं आणि पुसून घ्यायचं. तयार केलेलं पीठ यावर टाकते आणि हे पसरवून घेते. गॅसची आच मोठी केली. याच्या कडा सुटल्यानंतरच हा उलटवून घ्यायचा. कडेने तेल टाकून घेतलं. तुमच्याकडे जर निर्लेपचा तवा असेल किंवा बिडाचा तवा असेल तर त्यावर कडेने तेल टाकायची गरज पडत नाही. दोन्ही बाजूने भाजून घेतला आहे. तुम्ही जर वजन कमी करत असाल तर त्यासाठी हा पौष्टिक डोसा तुम्हाला चालेल. तसंच ज्यांना शुगर आहे त्यांनीसुद्धा नाश्त्यामध्ये हा डोसा केला तरीही चालेल. अतिशय पौष्टिक असा हा डोसा तयार होतो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.